नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यामध्ये कोणी किती पण मागू द्या, पण या पाच ते सहा वस्तू आहे त्या कधीही कोणाला या श्रावण महिन्यामध्ये अजिबात देऊ नका, नाहीतर आपणच आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य, दुःख, अडीअडचणी हे ओढावून घेऊ शकतो. म्हणजेच या वस्तू दिल्यामुळे आपल्या घरात सुख, आनंद जे आहे ते दुसरीकडे जातं, आपल्याला आपल्या कष्टाचं फळ मिळत नाही. तर त्यामुळे काही पवित्र दिवशी काही गोष्टी कोणाला देणं टाळलं पाहिजे. यासोबतच श्रावणामध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या खाल्ल्या नाही पाहिजे. मांसाहार वगैरे तर आलंच, पण त्याशिवाय शाकाहारी अशा काही वस्तू आहेत त्या खाल्ल्यामुळे त्याचा काही गोष्टींवर वाईट परिणाम होतो. बघा, पैसे कमवण्यासाठी प्रत्येकजण आपण कष्ट करत असतो आणि पैसा कधी पण असं चालून येत नाही. आपल्याला जर पैसा पाहिजे असेल तर कष्ट करावेच लागतात आणि खूप लोक त्यांच्या कष्टामधून वर आलेले असतात आणि मग त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात. पण बघा, बरेचसे असे लोक असतात की त्यांना त्यांचं चांगलं बघवत नाही, त्यांना फक्त समोरच्याचं ऐश्वर दिसतं, त्यांच्याकडे हे आहे ते आहे, एवढं घर आहे, कार आहे हे त्यांना दिसतं, पण त्यांनी किती कष्ट घेतलेले आहेत तर हे त्यांना दिसत नाही. मान्य आहे की नशिबाची साथ पण लागते, पण नशिबाची साथ तेव्हाच मिळते जेव्हा आपण काही सेवा करतो. अमुक एक शुभ दिवशी आपण काही गोष्टी नियमाने करतो तर तेव्हाच आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळत असते. तर बघा, श्रावण महिना हा महिना सुद्धा अतिशय पवित्र आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्या हातून काही चुका होऊ द्यायच्या नाहीये नाहीये काही करताना आपल्याला विचारपूर्वक करायचं आहे. अतिशय हा पवित्र महिना असल्यामुळे महादेवाचा प्रभाव जो आहे सर्वत्र जास्त प्रमाणात असतो आणि यात जर काही चुका झाल्या तर मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. बरेचसे लोक सूर्यास्तानंतर सहा साडेसहा नंतर काही वस्तू आपल्याकडे मागतात आणि आपण सुद्धा मदत म्हणून देऊ शकतो, कारण एकीकडे आपणच म्हणतो की मदत सुद्धा केली पाहिजे, मदतीला पुढे केलाच पाहिजे. पण बघा, काही गोष्टी ना त्या टाळता येण्यासारख्या असतात आणि त्यावेळेस नाही दिल्या तर तरी पण चालतात. आपण त्यामागचं जर कारण समजून घेतलं ना तर नक्की तुम्हाला त्याचं कारण पण पटेल आणि त्या तुम्ही अंमलात आणाल. त्यामुळे चुकून पण काही गोष्टी मी तुम्हाला सांगते त्या संध्याकाळी तर अजिबात कोणाला द्यायच्या नाही. तर या श्रावण महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, पहिली वस्तू म्हणजे भगवान शिवाचे भोलेनाथाची पूजा सामग्रीचे सामान. कोणत्याही पूजा सामग्रीचे सामान असेल म्हणजे बघा आता सोमवारी ठीक आहे, तर कोणाला तरी काहीतरी पूजेचं सामान लागते. कोणाला बेलपान, अगं मी बेलपानच आणायची विसरून गेले, देते का गं मला, अगं मी आणायचं विसरले. पहिली गोष्ट म्हणजे आपण जे पूजेचं सामान वापरतो ना, कधी पण देवा म्हणजे मंदिरामध्ये किंवा घरी ते आपल्या स्वतःच्या पैशाचं असावं, कधी पण ते दुसऱ्याचं नसावं. दोन रुपयाची का गोष्ट असू द्या. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कुठलीही देवाच्या पूजेचं सामान असेल ते या श्रावण महिन्यामध्ये कोणाला देऊ नका. हे बघा, भलेही त्यांना तुम्ही सांगू शकता की मला हे देणं योग्य वाटत नाही आणि तुम्ही पण कोणाकडे मागू नका. भले आज तुमच्याकडे ना नाही, तुम्ही उद्या घेऊन या चालेल, पण ते वस्तू उधार आणून ते महादेवांना व्हायची. दूध पण आता समजा तुम्हाला अभिषेक करायचा आहे, अरे दूधच नाही, दूधच संपलंय, मग शेजारच्यांकडून आपण दूध घेऊन बरोबर घेऊन येतो, तर हे चुकीचे आहे. कारण बघा, कोणाकडून तरी वस्तू उधार आणून मग आपण त्या देवासाठी वापरतो, हे तुम्हाला तरी पटतं का? एकदा विचार करा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे श्रावणामध्ये दूध आणि दुधाचे पदार्थ सोबत तूप, त्यानंतर हळद या माता लक्ष्मीच्या ज्या प्रतीक आहेत त्या वस्तू कधी पण कोणाकडून उसणं घेऊ नये, कोणाला देऊ नये. बघा, माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी काही वस्तू असतात, जसं की लवंग, त्यानंतर वेलची, आपण इलायची सुद्धा म्हणतो, त्यानंतर हळकुंड, हळद या गोष्टी ज्या आहेत, तूप सुद्धा, दुधाचे पदार्थ, तर या ज्या गोष्टी आहेत ना या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. तर या जर आपण अशा पवित्र महिन्यामध्ये कोणाला उधार दिल्या किंवा आपण कोणाकडे मागितल्या तर आपल्या घरातील सुख समृद्धी निघून जाते. त्यामुळे नक्कीच तुम्हाला या गोष्टीचं पालन करायचं. यानंतर बघा, आपलं घड्याळ मी नेहमी सांगत असते, या पहिली सुद्धा सांगितले आहे, आपल्या आयुष्यामध्ये वेळेला खूप महत्त्व आहे आणि आपल्यावर कधी चांगली वेळ येत असते, कधी वाईट वेळ असते हे सांगून येत नाही. पण कधी आपण आपलं घड्याळ जे आहे म्हणजे पाऊस भरपूर पडलेला असतो तर त्या ते कोणाला कधीही देऊ नये. यानंतर या श्रावण महिन्यामध्ये बघा, काळे कपडे दान करू नका, नाहीतर अघटित घटना घडतात आणि आपले स्वतःचे जे कपडे आहेत ते इतरांना तुम्ही वापरायला देऊ नका. पांढरे कपडे तर बिलकुल द्यायचे नाही, यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा त्याचा वाईट परिणाम होतो. यानंतर श्रावणमध्ये कोणत्याही गाईला किंवा कोणत्याही प्राण्याला समजा ते दारामध्ये आलं तर त्यांना काहीतरी खायला नक्की द्या. जे आपल्या घरामध्ये असेल पाणी द्या, काही द्या, ठीक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, पैसे उधार देऊ नका. जे बरेच लोक करतात. आपल्याला काय वाटतं की ठीक आहे, समोरच्याची गरज आहे, आपण देतो, पण ते अत्यंत चुकीचं आहे. श्रावण महिन्यामध्ये पैसे कोणाला उधार देऊ नका. पैसे हे लक्ष्मी स्वरूप असतं. आपण आपल्या कष्टाने कमवलेल्या कोणाला दुसऱ्याला देतो, त्याची वेळ बघा, गरज बघा काय आहे. समजा काय हॉस्पिटलायझेशन वगैरे आहे तर त्यावेळेस ठीक आहे, त्यावेळेस आपण एक माणुसकी म्हणून देतो. पण कधी कधी आपण बघितलं असेल ना, आपल्या आजूबाजूला अशी काही लोकं असतात त्यांना मागण्याची सवय असते, पाचशे दे, हजार दे वगैरे. मित्र मित्रमध्ये मैत्रिणीमध्ये सुद्धा चालतं, पण ही चूक अजिबात करू नका. म्हणजे याचा अर्थ असा असतो, आपण आपल्या लक्ष्मीची किंमत करत नाही, कळालं तर. त्यामुळे ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. यानंतर सौभाग्यवती स्त्रियांनी आपल्या सौभाग्याचे अलंकार म्हणजे जोडवे, मंगळसूत्र, बांगड्या, सिंदूर हे एक देवाणघेवाण करू नका. आपण चांगल्या मनाने करतो, पण बघा त्याचे वाईट परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. तर या काही गोष्टी बघा, यातल्या कितीशा गोष्टी आपण म्हणू की हे असं थोडं थोडी असतं, पण नाही, याचा कुठले ना कुठे काहीतरी परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. आपण ज्या वस्तू वापरतो ना आपल्या रोजच्या जीवनामध्ये, त्याचा काहीतरी सकारात्मक नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. म्हणून या गोष्टी नक्की काळजी घ्या. सगळ्यात पहिलं तर आपण श्रावण हा पवित्र महिना असल्यामुळे या महिन्यामध्ये नॉनव्हेज आपण खात नाही, मांसाहार करत नाही. एक तर कारण झालं की देवाचा महिना असल्यामुळे आपण या गोष्टी चुकीचं या गोष्टी करायच्या नसतात. दुसरी गोष्ट म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये सगळीकडं पाला आलेला असतो, म्हणजे पाऊस भरपूर पडलेला असतो. तर त्यामुळे आपण समजा चिकन मटन वगैरे काही खातो तर त्या प्राण्यांना सुद्धा या पावसाळ्यामध्ये वगैरे बरेच आजारसुद्धा लागलेले असतात आणि त्यामुळे त्यांना झालेले आजार त्यांचा आपल्या शरीरावर परिणाम होतो. म्हणून मांसाहार, त्यानंतर मा म्हणून मांसाहार, त्यानंतर माशाचा सुद्धा या दिवसामध्ये प्रजननाचा काळ असतो, म्हणून ते मासे खाऊ नये. तर हे सायंटिफिक रिझन आहे. यासोबत बघा, श्रावण महिन्यामध्ये पालेभाज्या खाऊ नये, कारण बघा पालेभाज्यांवर बॅक्टेरिया आणि किड्यांची वाढ जी आहे ती वेगाने पसरते. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये शक्यतो पालेभाज्या ज्या आहे तर त्या खात नाही. ठीक आहे. यासोबत बघा, मे पालक, मेथी, लाल भाजी, त्यानंतर वांगी, कोबी, त्यानंतर फ्लावर यांच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये किडे जे आहेत त्यांची वाढ होत असते. तर त्यांच्यामुळे जे ते आपल्या शरीराला सुद्धा पचायला अवघड असतात, शरीराला त्रास होऊ शकतो. म्हणून तुम्हाला याच्या काही गोष्टी तर या महिन्यामध्ये खायच्या नाही. म्हणून आपण श्रावण महिन्यामध्ये बघा तळलेले वगैरे पदार्थ खातो किंवा डाळी वगैरे जे आहे त्या श्रावण त्या आपण खाऊ शकतो. तर बघा श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही कुठल्या वस्तू आपल्याला कोणाला द्यायच्या नाहीये, यासोबत कुठल्या गोष्टी खाणं टाळलं पाहिजे ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.